आहे. आणि मला आवर्जून सगळ्यांना सांगायचंय की हा कार्यक्रम राजकीय नाही आहे, अजिबात राजकीय कार्यक्रम नाही आहे. हा माझा आवडता विषय आहे, त्यामुळे आम्ही ह्याच्या गोष्टीवर विचार करून पुढाकार घेतला. प्रचाराच्या वेळेला खूप काही गोष्टी आम्ही आपल्याला सांगितले सांगितलं की शाळेला भेट दे. त्या दिवशी आलेल्या आपल्या कामठ्या गावातल्या जिल्हा परिषदेची शाळेला भेट दिली. त्याच्यानंतर प्रचारात हे सुद्धा सांगितलेलं की आम्ही रोजगार कसं तरी उपलब्ध करून एक रोजगार मेळावा घेऊया, ते सुद्धा आता बावीस तारखेला होणार आहे. आपल्या गावात निधी काय मला वाटत नाही कमी नाहीये, साहेबांनी सांगितल्यासारखंच भरभरून निधी ते आलेली आहे. पण आता मला असं वाटतं की तरुणांना पाहिल्यानंतर आपल्या मतदारसंघात आपण तरुण म्हणून आपल्या तरुणांसाठी काय करू शकतो ह्याचा विचार आम्ही सुरुवात केली, तर म्हणजे युवा उमेद पेजवरनं. सर्व मंचावर आदरणीय व्यासपीठ, आपल्या इकडे सगळेच कामठ्यात जमलेले लोकांना मी आम्ही सांगायला आनंद होईल मला. इकडे तरुण जे काय आले, आज तुम्हाला वाटेल की इकडे दोन तास आम्ही प्रशिक्षण ऐकलं, पण पुढच्या वर्षी जेव्हा तुमच्या हातात नोकरी असेल, तुमच्या बँकेच्या खात्यात पगारी असतील, तुमचं घर सुखी असेल, त्या दिवशी तुम्हाला कदाचित आजचा दिवस तो आठवणार की मी प्रशिक्षणात आलेलो, प्रशिक्षणानंतर रोजगार मिळवण्यात गेलेलो, माझ्या हाती रोजगार लागला आणि माझं आयुष्य आज हे झालेलं आहे. कदाचित तुम्हाला आजच्या दिवसाची महत्व कळणार आज नाही. तुमचे खाते जेव्हा भरलेले असतील तेव्हा तुम्हाला वाटणार की त्या दिवशी मी तिकडे होतो, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मला सांगा, न्यूजपेपर किती तरुण वर्तमानपत्र वाचतात, हात वर करा. किती तरुण डोळे सुद्धा उघडलेले नसते पण पहिले मोबाईल हातात घेतात, हात वर करा. अरे मोबाईल घेता की नाही हातात? उठल्या उठल्या पहिले मोबाईल असतं, वेळ सुद्धा बघायला आपण मोबाईलवर डबल टॅप करतो, अरे साडेसात वाजले उठायला पाहिजे. त्यामुळे आम्ही हा उपक्रम सोशल मीडियाच्या माध्यमातून युवा उमेद पेज आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुरू करायचा विचार केलेला आहे. युवक आजकाल इतक्या सोशल मीडियावर अवेलेबल आहेत, त्यांनाच माहित नाही की सोशल मीडिया ही इतकी मोठी ताकद झालेली आहे. आपल्यापर्यंत, आपल्या मतदारसंघापर्यंत, तरुणांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत पोहोचून पोहोचण्याचा हा एक मोठा साधन झालेला आहे. युवा उमेद म्हणून आम्ही एक प्लॅटफॉर्म सुरू केला.